CFS कंपनीचे परफ्यूम आलेले आहे आपल्याकडे, जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण आहे आणि इतका छान आहे ना, मला स्वतःलाच एवढं आवडलेलं आहे ना, तुम्हाला पण स्वतः नक्की आवडणार ही गॅरंटीच आहे. आणि MRP पण फार कमी आहे आणि क्वालिटी, बाकी क्वालिटी जर तुम्हाला क्वालिटी परफ्यूम जर वापरायचा असेल नक्की, असं काही नाही तुम्हाला माझ्याकडूनच घ्यायचं आहे. जेंट्स असेल ना, हा एक परफ्यूम एकदम छान आहे, हा माझ्या भरोश्यावर तुम्ही वापरू शकता. कार्गो व्हाईट आणि कार्गो खाकी एकदम छान क्वालिटी जेंट्ससाठी. आणि लेडीजसाठी ना ब्लू लेडी एक भारी आहे आणि प्युअर हार्ट पण छान आहे, किसमी पण छान आलेलं आहे आणि फॉर you हे सगळे नवीन आणि हटके परफ्यूम आहे. ब्लू लेडीचं तर नावच आहे मार्केटमध्ये. जर तुम्हाला पाहिजे असेल एकदम छान आहे, सिग्नेचर टाईप परफ्यूम आहे. जर तुम्हाला चॉकलेट आवडत असेल तर नक्की हा वापरून बघा, पूर्ण एकदम चॉकलेटचाच. जास्त करून जे मुली असतात कॉलेजच्या मुली किंवा मग 10वी 11वीच्या, तर मुलींना जास्त करून हा परफ्यूम जास्त आवडतो. हे काय म्हणता याला, चॉकलेटचा. तर परफ्यूम सगळे छान आहे, कुठलेही पण परफ्यूम तुम्ही वापरू शकता, घेऊ शकता, आवडणार म्हणजे आवडणारच. धन्यवाद.